सामान्यतः कुठल्याही आजारामध्ये किंवा विकारामध्ये अतिशय त्रासदायक ठरणारं एक लक्षण म्हणजेच वेदना. वेदना या लक्षण स्वरूपात असल्या तरी साधारणतः आयुर्वेदामध्ये नास्तिशूलम विनावातम म्हणजे वाताशिवाय वेदना नाही अशा प्रकारे एक सूत्र सांगितलेलं आहे. साधारणतः कुठल्याही विकारामध्ये वात प्रकोप वाढणं हे त्याचं एक प्रमुख लक्षण मानलेलं आहे आणि पेन मॅनेजमेंट थेरपीमध्ये मोठ्या प्रमाणात कितीही पेनकिलरसारख्या औषधी देऊनसुद्धा काही वेदना थांबत नाही, त्यावेळी मात्र हा त्रास अतिशय आजार छोटा जरी असला किंवा लाक्षणिक स्वरूपामध्ये जरी असला तरी वेदना ह्या त्रासदायक ठरतात आणि अनेक विकारामध्ये ते एक प्रमुख लक्षण असतं. त्याच्यासाठी म्हणून पेन मॅनेजमेंटमध्ये आयुर्वेदामध्ये काही उपचार पद्धती सांगितल्या आहेत. त्या उपचार पद्धतीमध्ये प्रामुख्याने किंवा अतिशय कमी माहिती असलेली उपचार पद्धती म्हणजे अग्निकर्म. अग्निकर्माच्या उपचार पद्धतीमुळे कोणत्याही पद्धतीने शरीरामध्ये वाढणारे मणक्याच्या ठिकाणच्या वेदना किंवा गुडघ्याच्या ठिकाणच्या वेदना कशा पद्धतीने कमी केल्या जाऊ शकतात, अग्निकर्म ही उपचार पद्धती नेमकी आहे तरी काय आणि कुठल्या सूत्राच्या आधारे या उपचार पद्धतीचा उपयोग आपण आपल्या दिनचर्येमध्ये किंवा साधारणतः कुठल्याही आजारामध्ये एक असोसिएट ट्रीटमेंट म्हणून केला जाऊ शकतो, हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. बऱ्याच वेळा शरीरामध्ये वाढत्या वयाचा परिणाम म्हणून, दिनचर्येचा परिणाम म्हणून किंवा कुठल्याही प्रकारे शरीरामध्ये होणाऱ्या झीजेचा परिणाम म्हणून शरीरामध्ये असणाऱ्या वात, पित्त, कफ या तीन दोषापैकी वात प्रकोप हे साधारणतः कुठल्याही वेदनेचं प्रमुख कारण मानलं जातं. आजारपणामध्ये वात प्रकोपासाठी आयुर्वेदामध्ये अनेक उपचार पद्धती आणि औषध उपचार सांगितले असले तरी साधारणतः कुठल्याही कारणाने शरीरामध्ये धातुगत झालेले विकार हे मोठ्या प्रमाणात वात प्रकोपाला नियंत्रित करायला अतिशय वेळ खाऊ असतात. अशा वेळेस साधारणतः तत्परतेने वेदनानाश करणाऱ्या उपचार पद्धतीमध्ये आयुर्वेदामधल्या पेनकिलरसारखी एक उपयोगी ठरणारी चिकित्सा पद्धतीमधल्या अनेक मेडिसिन उपलब्ध असल्या तरी अग्निकर्मासारखी चिकित्सा ही तत्परतेने उपयोगी ठरते. शरीरामध्ये कुठल्याही कारणाने वाढणारा वातप्रकोप हा अवरोध स्वरूपात उपलब्ध झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात वेदना ह्या ठसठसणाऱ्या जखमेसारख्या असतात. साधारणतः मणक्याच्या ठिकाणापासून कमरेकडून पायाकडे जाणाऱ्या मणक्याच्या ठिकाणी होणाऱ्या अवरोधचा परिणाम म्हणून, सायटिक्सा नर्व कॉम्प्रेशनचा परिणाम म्हणून सायटिकेसारखे विकार असतील किंवा गुडघेदुखीच्या विकारामध्ये सुरुवातीच्या कुठल्याही आजाराच्या साम अवस्था असतील, अशा वेळेस साधारणतः वेदना हे प्रमुख लक्षण जाणवत असतं आणि हे वेदना सर्वांगीण न राहता काही अवयवाच्या काही ठिकाणाच्या ठिकाणीच या वेदना जाणवत असतात. अशा वेळेस त्या ठिकाणी पोटीस लावणं, कुठल्याही प्रकारचे बाम वापरणं, ऑइल्स वापरणं यांनी बऱ्याच वेळा ही लक्षणं कमी न होता वाढल्यासारखी सुद्धा वाढतात.
बऱ्याच वेळा वात प्रकृतीचा परिणाम किंवा वाढत्या वयाचा परिणाम म्हणून शरीरामध्ये होणारे फ्रोझन शोल्डरसारखे विकार असतील किंवा बऱ्याच वेळा कुठल्याही पद्धतीने होणारे सायटिक नर्व कॉम्प्रेशनचा परिणाम होणाऱ्या वेदना असतील, या सगळ्या वेदनाच्या ठिकाणी वाताचा अवरोध होणं हे प्रामुख्याने दिसत असतं. आता अवयवाच्या ठिकाणी ज्याही ठिकाणी वाताचा अवरोध झालेला असेल त्या ठिकाणी साधारणतः उष्ण स्वरूपात केलेल्या कुठल्याही धातूच्या शलाकेने दिलेला एक तिथे हलकासा दिलेला चटका हा त्या ठिकाणी वायूच्या स्थानिक भागातून वायूला होणारा अवरोध दूर करायला मदत करतं आणि पेन्स अतिशय काही मिनिटांमध्ये दूर झाल्यासारखे वाटतात. अतिशय वेदनेचा अंत तुरंत या प्रकारच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अग्निकर्माबाबतचा विशेष व्हिडिओ बनवून आपण बघितला असेल, तो सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्याच्याबाबत आपण डिटेल्स बघू शकता. साधारणतः कुठल्याही पद्धतीने शरीरामध्ये क्षारकर्मामुळे, आम्लतेच्या अवरोधामुळे किंवा शरीरामध्ये कुठल्याही ठिकाणी वाढलेले ट्यूमर्स असतील यांनासुद्धा निर्मूलन करण्यामध्ये अग्निकर्म उपयोगी ठरतात. म्हणूनच ज्याही ठिकाणी कुरूपसारखे विकार असतील तर त्या ठिकाणी किंवा त्याचबरोबर टाकेचे हाड वाढण्यासारख्या विकारामध्ये सुद्धा अग्निकर्माच्या प्रकारामध्ये अतिशय फायदेशीर ठरू शकतो. अग्निकर्म हा प्रकार शलाकेच्या स्वरूपात बदललेल्या म्हणजे सुवर्णशलाका, ताम्रशलाका, त्याचबरोबर रौप्य शलाका म्हणजे धातूचा बदल करून वेगवेगळ्या हाडांच्या विकारामध्ये, मांसपेशीच्या विकारामध्ये उपयोगी आणल्या जाऊ शकतो. पण वेदना दूर करण्यासाठी वाताचा अवरोध दूर होणं आवश्यक ठरतं आणि तो प्रभावीपणे काम करतं अग्निकर्माने. म्हणूनच आपण सुद्धा जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने किंवा चालू असणाऱ्या कुठल्याही आपल्या आजारपणामध्ये वेदना हा प्रमुख लक्षण जाणवत असेल आणि ते अवरोधाच्या कारणाने असेल तर मात्र अग्निकर्माचा उपयोग करून या वेदना अतिशय त्वरित गतीने उपयोगी ठरतात, दूर दूर व्हायला उपयोगी ठरतात. आपण सुद्धा या चिकित्सा पद्धतीचा उपयोग जरूर केला पाहिजे, जेणेकरून पेन मॅनेजमेंट हे आजारपणामधलं सगळ्यात प्रमुख लक्षण दूर केल्या जाऊ शकतं.